ह्याच्यात बोट गावला ना.
हे पकडू काय असं आता?
कैची आहे कैची. हा पोरा म्हणजे ह्या सीझनलाच असतात, काय काय खेकड्यांचंच असतात, सगळ्या नसतात.
ह्या सीझन हा
पण आपण जास्त ते पकडायचे नाही, कारण पुढच्या वर्षी आपल्या परत ते खेकडे गावतात.
त्यांका सोडून द्यायचा. हे बघा, हे जे पाय मिक्सराक लावून घेतो. मस्त असं तयार झालेला. आता ह्यांका असा टेस्ट करवतोय. श्री स्वामी समर्थ. मी aarushree sawant, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, काल हे कुर्ले पकडू गेलेले, त्यांना खूप सारे कुर्ले आणलेले. तर त्याचो आता रेसिपी बनवची आहे, ती माझ्या ह्याच्यावर होती चॅनलवरती, कारण त्यांका जरा काम असा म्हणजे शूट म्हणजे सॉरी एडिटिंग करूचा असा, त्याच्यामुळे माझ्या ह्याच्यावरती हे व्हिडिओ शूट करतोय. तर काल ना भाई काका आणि हे कोण सतू काका आणि हे तिघं जण गेले, त्याच्यामुळे थोडे थोडे वाटून घेतले नाही, पण आमच्या एका जास्त येले हे करू काय म्हणतात ते वाटायला जास्त येले, कारण खूप सारे कुर्ले होते. तर आम्ही आता त्याचे ना हे करतलो, रेसिपी बनवतलो. वहिनी मोठी वहिनी असतात ते कुर्ले असे मोडून देतले, हे पण देतले, फक्त ते मोठे डेंगे असतात ते मोडून देतले, कारण आमका पकडल्यांचा भीती वाटता, म्हाका येत नाही. मोठ्या वहिनी काय येतात, पण हे असत ना ते म्हणजे म्हणजे थोडा हे नको त्याच्यामुळे.
आणि कुर्ल्यांचा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती येलो.
हा, आणि कुर्ल्यांचा व्हिडिओ ह्यांच्या चॅनलवरती इलेला असा आणि रेसिपीचा माझ्या ह्याच्यावरती. मग आता चला बघूया कशी रेसिपी असतात. तर हे बघा, तर सगळ्यात मोठो माणूस कुर्ले साफ करू केलं आणि हे ना काल रात्री हाणून ठेवलेले होते, त्याच्यामुळे हे ना खाल्यानी एवढे आणि बाकीचे आतमध्ये असत. ओ येता नाही बाहेर. हे बघा, ते बादलीमध्ये कमी दिसतं, बाहेर काढून दाखवतो त्यांका, म्हणजे जास्त दिसतले. आणि त्याच्यात हे ना भोगद्याक नारळ लावल्याने म्हणजे तो कुसको असा, कारण हसून पळक जा भेटता नाही म्हणून. ए तुका येतात काय? हा काय रे लाडू, लाडू हकडे बघ, हकडे बघ लवकर, असं काय पाठ करून राहू नको. तुका पकडू येतात काय सांग? हा ए लाडवा, लाडवा हकडे बघ, रागावलं. तर हे आता डेंगे काढून देतले, बाकीचं पुढचं काम वहिनी करतले. काय एडिटिंग करून जाऊचा, एडिट करू.
कसले आहेत ग
मोठे मोठे होते. ओ ते का पकडा लाड्या, लाड्याला पकडेला.
ये
डेंगे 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 डेंगे.
या कोण येता साफ करू? असं साईडला पहिला ताकदलं या.
का
ये है केकड़ा, इसको हमने वाळा में पकड़ा.
वाला में और आज रात को जाते हैं ना हम.
ह्याच्यात जर बॉड, ह्याच्यात बॉड गावला ना,
हे पकडू काय असं आता?
कैची या कैची अशी तोडतो.
आपण जाऊया काय व्हाळात हात पकडू.
वहिनी काय गेली?
पण ना पहिलं पाऊस लागला त्याच्यामुळे ना शे साप बीप दिसत जास्त करून ते ना हो.
हा पान दिवड खूप असतात.
हा
काल आमका किती दिसले व्हिडिओत बघितलं असतं,
किती
5-6 तरी दिसले.
काय बोलता एवढे? अरे डोंगा सोडला, डोंगा म्हटले सॉरी डेंगा.
डेंगे तोडले, डेंगे सोडतात कुठले.
तो लाडो बघा बघता कसं लाड्याकडे देवा डेंगू काढलेलो देवा. तो
होय तर तो चावात घेऊ.
डेंगू काढलेलो कसं चावतोला
अगो धो चावात तेंका.
लाडो खेळात ना त्याच्यासोबत चावतलो ना.
हा बारकी देऊया.
डेंगू काढून द्या.
आमचे कुर्ले असतात ना व्हाळातले, हे नको दाखवू, हे नको दाखवू, पोरवाली आहे.
ते का साईडला काटे नसत.
पाणी दिली का?
अरे वहिनी इले कुर्ले साफ करो.
मोडत
ह्या आधी केलंय मी.
शौर्य
ह्याचे डेंगे काढ.
हाय कर शौर्य, हाय कर, हाय
बघ बघ crab बघ.
शहरी हाय.
शौर्य, हाय कर.
हे बघ केवढी मोठी.
कडे बाकीचं काही टाकलं.
बाकीचे नाही, हे दोघांचेच मोडले.
या या या
ए
आता कवचा ह्याच्यात टाकायचे पत्रावळीत.
घाणवाला.
तुमका येतात वहिनी डेंगे मोडू?
हो.
येतात.
तो बघ एक मोठो खेकडो, गोपुरात दिसायचा नाही एवढा.
काढा तुमका बाहेर काढा मग.
हे बघ खाडीतले खेकडे ना मोडूक कठीण असते.
हा ते साईडला काठी असतात ना.
हा हैसर हैसर सगळीकडे काटे असतात. आणि ते व्हाळातले खेकडे मोडूक बरे असते.
बरे असतात, फक्त डेंग्यात हात भेटा नाही.
हा डेंग्यात हात गावलो तर झाला. तर ना असो व्ही असलो तर तो खेकडो, आणि असो यू असलो तर ती खेकडी कुर्ली.
खेकडे पण त्याच्या आतमध्ये लय पोरं असतात.
हा पोरा म्हणजे ह्या सीझनलाच असतात.
ह्या सीझन हा
काय काय खेकड्यांचंच असतात, सगळ्या नसतात. पण आपण जास्त ते पकडायचे नाही, कारण पुढच्या वर्षी आपल्या परत ते खेकडे गावतात जास्त.
त्यांका सोडून द्यायचा.
एकाच्या पोटात जवळजवळ खूप 500-600 तरी पोरा असतात.
कुर्लेचं ना खेकडं एक छोटं आणि एक मोठं असा.
खेकडो नय, कुर्लेचो एक डेंगो लहान आणि एक डेंगो मोठो हा.
मग मग त्याच बोललोय.
खेकडो पण.
खेकडो मोठो हा, खेकडो लहान करतात.
अच्छा सॉरी.
तर ना हिचो आधी एक डेंगो तुटलेलो, त्याच्यामुळे ह्यो नवीन इलो असा, त्यामुळे हिचो लहान हा आणि ह्यो मोठो.
हा
त्यांका नवीन येतात हा. डेंगो तुटलो तर त्यांका
मग ते डेंगे मोडूनच आपण ठेवूया ना, नंतर दुसरे इल्यावर परत घेऊया. आपल्याला डेंग्याचाच हवया ना जास्त करून.
असे लगेच येत ना, खूप महिन्यांनी येतात त्यांच्या डेंगे.
मग अच्छा अच्छा.
हा बघ काय चिमटो पकडले ना.
ह्या बघा चिमटा पकडलाय. आई तुमका येतात कुर्ले पकडू?
सोड
नाही येत?
अरे सोड.
पकडीन पण चावतली. चावली तर काय करी, मोडून काढीन बस.
त्यांची
झालं ना? काय झाला?
हे धुवून घेऊया. डेंगे वेगळे करायचे आणि त्यांचे जे पाय असतात ते मिक्सरात लावचे असतात ना वहिनी, ते मिक्सरात लावायचे आणि हे पेंदे खाऊचे असतात.
हम्म.
पेंदे चावान खातात की चावण फक्त टाकून द्यायचे असतात तोंडातला थुकान ते?
शेंदे आणि डेंग अरे आतमध्ये मांस असता.
आतलं खावचं.
ता फक्त खायचा आणि बाकीचा टाकून द्यायचा.
हा मग हा बाकीच्या गावासाठी बोके होत आमचे.
डेंगे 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 रे डेंगे रे डेंगे डेंगे रे डेंगे रे डेंगे.
आज पण जाऊया.
तुम्ही करा ना सर डेंगे रे डेंगे रे डेंगे डेंगे रे डेंगे.
डेंगे डेंगे. तर गेल्या वर्षी ट्रेंड होतो तो.
असे पाय असे करा, पाय असे करा. पण आता करा ना आपण परत चालू करूया.
बाय.
जा एडिट करा, नंतर बोलत राहतास मग 10 वेळा. माझा एडिट असं माका काय सांगू नको जा.
मग बरोबर हा.
मग काय, मग आता कशा आम्ही आता डिस्टर्ब नाही करत, जावा ना तुम्ही आता मग.
सध्या ना मोबाईलचा स्टोरेज पण फुल झाला, त्यामुळे माका पटापट व्हिडिओ एडिट करून टाकूचे लागतात.
हे उघडं असं असं केलं ना
हा परत बंद होता ना?
ते बंद होतं.
होय मी बघितलंय, पण हे ते काय झाला? हा झालो.
ते बाकी उघडणार नाही.
तर ह्यानी ना नवीन कोट आणल्यानी या तो घालून आकाडतात लय. मग आजपासून आरशाकडे राहून असे म्हणजे डान्स बिन्स करतात. हा माहिती आहे.
नवीन हा हो बघ, एक थेंब पण पाणी नाही जाऊचा. कंपनी ब. चला कुर्ल्यांका परत.
हा चला दया काढताय.
कुठलं पाऊस पडताय ना
असा पाण्यात उडी घालता रे. लहानच असे
नवीन हा
नवीन असं म्हणून काला.
रेनकोट.
आता चला खरं जाऊचा नाही, घरातच असत नाही, रेनकोट कशा घालून असत मला तो समजत नाही.
पाऊस पडतो माका असं बाहेर जाण्यासारखं वाटता,
जाय मग. हा
पण थंडी लागता.
हो
तेल घातलंय तर केसांचं काय आता दाखव.
काल तुम्ही कुर्ले पकडून आलात ना थकान.
भिजलेलं आहे पूर्ण, त्यामुळे नावचा लागला.
हा हे बघा साफ करून झाले हे पाय, ही पोटा त्यांची आणि हे डेंगे. तर आता ह्यांका मिक्सरला लावून घ्यायचे पेस्ट करून आणि त्याची कवचा गाळून घ्यायची आणि कवचा टाकून द्यायचा, मग रस घ्यायचा, चव लागता.
हे बघा, हे जे पाय मिक्सराक लावून घेतो, थोडासा पाणी घालायचा चुरासाठी. तर ह्यो कापड ह्याच्यासाठी लावला, तो आतमधला पाणी जो असता तो बाहेर उडता नाही म्हणून. ते बघा असाही झाला. तर ह्याची जे कवशी असतं ते आतमध्ये आपण गाळून काढायची नंतर. ह्या जर चाळणीसून ह्या पडतला नाही, कारण त्याच्यात ते काची काची असत ना ते डेंग्याच्या पायाची, त्याच्यामुळे ही वाली मोठी हिच्यान बरा पडतला.
हां,
हे जा असं होतं म्हणजे काय बघा तसं. हे बघा, हे इझी होता खूप सोप्या आणि ह्याच्यात जर रवला नसता सगळा ओतून घ्या बाकीचा. खाली खूप जाड असा. का हसताय तुम्ही?
मी काय असतोय,
मग हसतोच ना मागचं,
पडत नाही लवकर म्हणून.
कारण ते कवची आहेत. हे बघा, हे बघा दाखवते, हे बघा, हे बघा, हे जो चोतो असं टाकून द्यायचो आणि खाली जा पाणी वापरूचं असतं, आता चव लागतं त्यांना. आता या फोडणीसाठी आपल्याला कांदो लागतला, कढीपत्तो आणि कोथिंबीर आणि ही आलं लसूण पेस्ट आणि आपलं मालवणी मसालो. बाकी वेगळं कोयचं मसालो वापरणार नाही असे, टोमॅटो वगैरे काय नाही. आणि हे आपलं हे वाटण, खोबरं आणि हे कांदो, तर आम्ही कालच वाटून ठेवलेलं ह्याच्यासाठी, कारण आता पावसाळा आला त्याच्यामुळे लाईट पूर्ण दिवस दिवसभर नसतं, त्याच्यामुळे वाटून ठेवलेली असा ह्यो. आणि हे डेंगे आणि पेंदो आणि हे जो रस्सा तो एवढाच. आता फोडणी घालूया. सगळ्यात पहिला तेल घालून घेऊया, मग नंतर कांदो टाकायचा, मग त्याच्यानंतर ह्यो कढीपत्तो आणि आलं लसूण पेस्ट. ह्यो आपलो मालवणी मसालो हा.
पण ना ह्याच्यानंतर अजून एकदा नाही देत, थोड्या दुसरं काय येतं मग येतात ते.
आणि हा आपला गाळलेला पाणी.
नाही जरा सीडी सीडी मला रेत
तर मी त्यांका एक उकळी येऊक दिलंय त्या आमटीक. आता हे सगळं घालून घेऊया इथं.
मैं तो हार गई थी एक बार, पर बाद में जीत. मैं एक बार करूँ?
केवढे मोठे मोठे डेंगे आहेत बघा.
छोटे वाले
बापरे, संपतच नाही होत.
मुझे खेलना आता है ये. ओ
हेंका आता उकळी येऊक देऊया. आणि हे थोडी कोकम, मीठ टाकूक मग अशी विसरलेलं आहे, त्याच्यामुळे आता टाकतोय, लक्षातच नाही राव. आता याच्यात झाकण मारून उकळी येऊ देऊया.
चांगलीच आहे फाईट.
येवा जोक आमच्याकडे. आता कधी पण येईल तरी आता तुमका कुर्ल्या भेटा शकतात, कारण आता पावसाळा चालू झाला म्हणजे आता ह्यांका आता आता व्हाळातच सोडू गया. <laughs> व्हाळातच जाऊ गया.
पहिले 4-5 दिवसच गावतात, नंतर नाही गावत.
हा असं असता, माका वाटलं भेटत की काय.
मग सुरुवातीचे 8 दिवस फक्त.
पण आपण जाऊया असा वेगवेगळ्या काय काय वेगवेगळ्या प्रकारने कुर्ले पकडूया. ते खोलून बघूया. ऐ पकड झालो. हा कलर बघा आता इलो मस्त ना, रटामटा होता. हे बघा मस्त असो कलर इलो असा आणि शिजले पण असत. वास पण भारी आता. आता कसं वाटप टाकूच्या आधी असं बसन असं वाटतं. आता वाटण टाकून घेऊया. तर वाटण टाकून घेऊया आता.
बस झाला.
हो, वाटण टाकून झाला. नंतर थोडा जरा एक उकळ येऊ देऊया, नंतर कोथिंबीर टाकून बंद करूया, मग झालं.
ओके.
मग नंतर खाऊ बसायचं डायरेक्ट. तर हे बघा एका मस्त असं लाल कलर येलो असा आणि एकदम पूर्ण रेडी झालेला, असं सगळं तयार झालेला. आता फक्त कोथिंबीर लास्ट स्टेप, मग गॅस बंद करूया, मग झाला. मग नंतर खायचं आणि वास पण एकदम भारी आता.
मस्तपैकी असं खेकड्याचं रस्सो तयार झालेलो असा. आता हेंका चव म्हणजे टेस्ट करावतंय. मी पहिल्यांदाच रस्सो बनवले, ह्याच्या आधी बनवले नव्हते. मग आता पहिल्यांदाच बनवले, त्यांका विचारते कसं झालं असं. ह्यो असा आपल्या खेकड्याचो रस्सो. आणि आता जेव बसत.
माझा अर्धा झाला पण जेवण.
अर्धा जेवण झाला. मी आंघोळ करत होते त्याच्यामुळे झाला. आंघोळ करून घेतलंय ना फटाक करून. मसाला
मस्त.
लेंगू बरं लागला. शिजला तो, शिजतात ना लवकर पण ना ते अर्धा तास
लेंगे भारी. पूर्ण भरीव नसतच.
पहिल्या पावसाचे, नंतर शेवटचे भरीव होतात ना.
गणपती भरीव.
पेंदो नाही घेऊ तो, पेंदो आवडत नाही.
घेतलोय आता घेतो.
अच्छा हां.
हे बघ बाजूक बसलो.
चला आम्ही पण आता जेवू बसतो. आमचं पण ताटं वाढलेली असत. चला जेवायला बसूया. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.